Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
आमदार सुहास भैय्या बाबर यांनी धडाकेबाज पद्धतीने आपल्या कार्याची सुरुवात केली आहे. आमदारकीच्या शपथविधीनंतर सुहास भैयांनी अधिकाऱ्यांची तातडीने बैठक घेतली आहे. मतदारसंघातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत विट्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. मला लोकांनी प्रचंड मताधिक्याने निवडून दिले आहे, त्यामुळे माझ्यावर मोठी जबाबदारी आहे. मी कोणत्याही अधिकाऱ्याला चुकीचे काम सांगणार नाही. मतदारसंघात कोणत्याही प्रकारचे चुकीचे काम होऊ देणार नाही. प्रशासनाकडून गतिमान आणि पारदर्शी कारभाराची मला अपेक्षा आहे. मतदारसंघ आदर्शवत करण्यासाठी अधिकाऱ्यांसह सर्वांनीच सहकार्य करावे, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी अधिकाऱ्यांसोबत बैठकीत केलंय. शासन आणि प्रशासन ही राज्यकारभाराची दोन चाके असतात. कारभार सुरळीत चालायचा असेल तर या दोन्ही चाकांची दिशा एकच असली पाहिजे आणि शेवटच्या घटकाची उन्नती साधणे हे शासनाबरोबरच प्रशासनाचेही ध्येय असले पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून मला आपला मतदारसंघ आदर्शवत करायचा आहे. मी कोणतेही चुकीचे काम सांगणार नाही आणि कोणतेही चुकीचे काम होऊ देणार नाही. मला प्रचंड मताधिक्य मिळाले आहे. मतदारसंघातील लोकांच्या अपेक्षाही तितक्याच मोठ्या आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले.
आमदार म्हणून त्यांनी प्रथमच मतदारसंघातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची विट्यात मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत पहिलीच बैठक घेतली. यावेळी प्रांताधिकारी विक्रम बांदल, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्यासह शासनाच्या सर्व खात्यांचे अधिकारी, दोन्ही तालुक्यांचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, खानापूर शहरांच्या पालिकांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. आमदार सुहास भैय्या बाबर म्हणाले, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत मी पदाधिकारी म्हणून काम केले आहे, त्यामुळे मला प्रशासकीय कामांची माहिती आहे. आमदार म्हणून आपल्या मतदारसंघाच्या माझ्या विकासाच्या संकल्पना आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी गतिमान आणि पारदर्शकपणे प्रशासनाने काम केले पाहिजे. तळमळीने काम करणाऱ्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या पाठीशी मी राहीन. सामान्य लोकांना आपलेपणा वाटला पाहिजे असे काम झाले पाहिजे. आपल्याकडे आता पाणी आले आहे, त्यामुळे कृषी पशुसंवर्धन खात्यांच्या कामांकडे अधिकचे लक्ष दिले पाहिजे. कृषीचे अनुदान कोणाला मिळाले, कोणाला मिळाले नाही याचाही आढावा घ्या. पशुसंवर्धन विभाग व सर्व विभागातील रिक्त जागा भरण्याचा माझा प्रयत्न आहे. विट्यासारख्या शहराचा पार्किंगचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पोलीस व पालिका प्रशासनाने आराखडा तयार करावा. आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवावे लागतील. पोलिसांनी अवैध धंद्यांवर वचक बसवला पाहिजे, अशा सूचनाही आमदार बाबर यांनी केल्या. आपणाला मिळालेली आमदारकी म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी केलेले प्रचंड काम आणि जनतेने दिलेले अलोट प्रेम यामुळे आहे, हे मी कधीही विसरणार नाही. त्यामुळे काम करताना जनतेच्या स्वागतार्ह सूचनांचा आदर केला जाईल, पण कोणतेही काम करताना प्रशासनाचा मोठा वाटा आहे. आज सुदैवाने आपल्या मतदारसंघात अत्यंत कार्यक्षम अधिकारी आणि कर्मचारी आहेत. काही अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या विकासाच्या सूचना कल्पना असतील तर निश्चित विचारात घेतल्या जातील. आपण एकमेकांच्या हातात हात घालून काम करू. लोकप्रतिनिधी म्हणून माझी रात्रंदिवस मेहनत करण्याची तयारी आहे. त्यासाठीच प्रशासनाची साथ हवी आहे. प्रशासन गतिमान आणि पारदर्शीपणे चालावे अशी अपेक्षाही आमदार सुहास भैय्या बाबर यांनी व्यक्त केली. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.